2 ते 2:30च्या दरम्यान माझ्या साडूचा मला फोन आला की बिल्डिंगचा कोपरा पडलेला आहे, तर बघून ये. तर ज्यावेळेस गेल्याच्या नंतर मी जी भयावह चित्र बघितलं त्याच्यामध्ये 4, 3.5, 4 फुटापर्यंतचा मलबा पडला होता. त्याच्यात पहिले मी माझ्या साडूच्या मुलाला रेस्क्यू केलं, कारण जो इन्सिडेंट झाला त्याच्यात आपल्याला कळू शकत नव्हतं की काय झालं आहे काय नाही. पण जसं तसं आपत्कालीन नंबरवरती फोन केल्याच्या नंतर की बाबा कळलं की फायर ब्रिगेड आल्याच्यानंतर आणखीन 4 ते 5 जण लोकं पण आतमध्ये अडकलेली आहेत. पहिले मी माझ्या मुलाला पहिले रेस्क्यू केलं, त्याला हॉस्पिटलला नेऊन ॲडमिट केलं. मग पुढे नंतर कळलं की बाबा एक एक 4 ते 5 लोकं पण अजून त्याच्या मलब्यामध्ये आहेत. रेस्क्यू काम चालू आहे. महानगरपालिका म्हणा, पोलीस शासन म्हणा, आपत्कालीन विभाग सगळ्या गोष्टींची बरोबर कामं करत आहेत. त्या सहकार्य केल्याबद्दल आमचे अभिनंदन, म्हणजे आम्ही आभार व्यक्त करतो किंवा पटापट.
साधारण किती वाजता ही घटना घडली?
2 ते 2:30च्या दरम्यानची घटना आहे ही पूर्णपणे.
आणि किती लोक अटकलेले असा अंदाज आहे?
6 ते 7 लोक अटकलेले असणार, त्यातले 5 जणांचा ते रेस्क्यू झालेला आहे. 2 ते 3 लोक अजून पण मलब्याकडे अडकण्याची शक्यता आहे पूर्णपणे.
रेस्क्यू ऑपरेशन अजून चालू आहे का, काय माहिती द्याल?
जसं की आपल्याला माहीत आहे, आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकांतर्गत कल्याण पूर्व या ठिकाणी सप्तशृंगी कोऑपरेटिव्ह सोसायटी अंतर्गत जी बिल्डिंग होती त्याच्यातला एक भाग मधला स्लॅब खाली पडल्यामुळे 12 लोक अडकले होते. त्याच्यातला अजून रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे. जवळजवळ 3 तासपासून रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे. त्याच्यामध्ये महानगरपालिकाची सगळी टीम, लोकल प्रशासनची टीम, महसूल प्रशासन, आरोग्य प्रशासन, माननीय आमदार गायकवाड मॅडम, इतर लोकप्रतिनिधी, सर्व नागरिकही इथे उपस्थित आहेत, त्यांच्या सहकार्य लाभत आहे. सिव्हिल डिफेन्सची ही टीम आपल्यासोबत आहे. विशेष करून TDRF, Thane disaster response force यांची एक विशेष तुकडी इथे येऊन आपली मदत करत आहे. आतापर्यंतची जे रेस्क्यू ऑपरेशनचे आहे त्याच्यामधले 12 लोक जे अडकले होते त्याच्यातले आपण सर्व काढलेत, अजून आपलं काम चालू आहे, पण त्याच्यातले 6 लोकांची अनफॉर्च्युनेटली दुर्दैवी मृत्यू झालेली असा प्राथमिक निदर्शनी आपल्याला कळते. त्यांना आपण रुक्मिणीबाई हॉस्पिटलला पाठवलेलं आणि पुढची कारवाई त्यांच्या डॉक्टरमार्फत होईल. आणि उरलेले जे 6 लोक आहेत ते आज रोजी ते ट्रीटमेंटवर विविध ठिकाणी विविध हॉस्पिटल्सवर त्यांचे ट्रीटमेंट चालू आहे.
सर, ही या बिल्डिंगला सुद्धा धोकादायक बिल्डिंग होती असं समजतंय, काय नक्की माहिती आहे, काय सांगाल?
जे आपले C1 C2 category आपण महानगरपालिकामार्फत घोषित करतो त्याच्यामधली हे सध्या इमारत नव्हती, पण तरी आपण मागे प्री मान्सून ॲक्टिव्हिटी म्हणून आवाहन केला होता की प्रत्येकांनी त्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं, म्हणून तसे यांना आपण एक हे केलं होतं, कळवलं होतं की स्ट्रक्चरल ऑडिट करणं गरजेचं राहील.
नव्हती.
मात्र जे प्रथम निदर्शनी माहिती असं कळते की आतलं स्लॅबच्या काही डागडुजी आणि ते चालू होतं आणि चालू असताना हे घटना घडली असं कळते.